इकडे राज्यात दोन हजार चोवीस मधल्या जानेवारी ते एप्रिल या चार महिन्यातली शेतकरी आत्महत्येची आकडेवारी चिंताजनक आहे. चार महिन्यात राज्यात आठशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. चार महिन्यामध्ये दररोज सरासरी सात शेतकऱ्यांनी मरणाला कवटाळल्याची प्राथमिक माहिती आहे. कोकणात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण शून्य आहे, तर सर्वाधिक आत्महत्या अमरावती आणि यवतमाळमध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी प्रश्नांकडे आता सरकार कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित केला जातो, कारण चार महिन्यामध्ये राज्यात आठशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. दरम्यान शेतकरी आत्महत्येसंदर्भातल्या धक्कादायक आकडेवारी आपण पाहूया. तर जानेवारीमध्ये दोनशे पस्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, फेब्रुवारीमध्ये दोनशे आठ शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं, तर तिकडे मार्चमध्ये दोनशे पंधरा शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलं. एप्रिलमध्ये ही आकडेवारी एकशे ऐंशी इतकी आहे. तर अशा चार महिन्यात राज्यामध्ये आठशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्यामुळे सरकारनं आता याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. अमरावतीमध्ये एकशे सोळा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कोणत्या जिल्ह्यात किती आत्महत्या ते आपण पाहतोय. यवतमाळमध्ये एकशे आठ शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं, वाशिममध्ये सत्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तर जळगावमध्ये बासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. बीडमध्ये एकोणसाठ तर संभाजीनगरमध्ये चव्वेचाळीस शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलंय. धाराशिवमध्ये ही संख्या बेचाळीस इतकी आहे, तर वर्ध्यामध्ये एकोणचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. नांदेडमध्ये एक्केचाळीस तर बुलढाण्यात अठरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. धुळ्यामध्ये सोळा, अहमदनगरमध्ये चौदा अशा पद्धतीने आत्महत्या झाल्या. तर कोकणामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण शून्य. या सगळ्या आत्महत्या प्रकरणी रोहित पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली ती आपण पाहूया.
कुठंतरी या आत्महत्या जर कमी करायच्या असेल तर एका माजी अधिकाऱ्यांनी एक अहवाल मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी मांडला होता, त्याच्यावर थोडीफार चर्चा झाली. आम्ही सातत्याने म्हणतो त्याच्या अजून खोलात जाऊन चर्चा करा. त्या अहवालामध्ये असं सांगितलं की त्यावेळेस म्हणजे वर्षापूर्वी, आता कदाचित ते प्रमाण वाढलं असेल, तर तीन ते साडेतीन लाख शेतकरी आत्महत्या करण्याचा विचार करतात आणि तो फक्त मराठवाड्याचा रिपोर्ट होता. त्याच्यामध्ये आपण विदर्भ जर घेतलं तो आकडा दहा लाखाच्या आसपास जाईल. त्यामुळे कुठंतरी या सरकारने सिरियस होण्याची जरूरत आहे.